मी प्राध्यापक श्रावण देवरे, संस्थापक अध्यक्ष, ओबीसी राजकीय आघाडी. ओबीसी राजकीय आघाडीतर्फे आम्ही 2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये 15 उमेदवार उभे केलेले आहेत. ही निवडणूक लढवण्याचा आमचा मुख्य उद्देश जो आहे तो गेलेलं ओबीसी आरक्षण परत मिळवणे, त्यासाठी खोटे जात प्रमाणपत्र रद्द करण्याचा कायदा करणे, जातनिहाय जनगणनेचा कायदा करणे, त्यानंतर 50% स्त्रियांना 50% हिस्सा प्रत्येक क्षेत्रामध्ये मिळाला पाहिजे त्यासाठी कायदा करणे, त्यानंतर स्वामीनाथन अहवालाची अंमलबजावणी करून शेतकऱ्यांना दिलासा देणे, कामगारविरोधी कायदे रद्द करून नवा क्रांतिकारक कायदा निर्माण करणे आणि मायक्रो ओबीसी जातींना न्याय मिळण्यासाठी कर्पुरी ठाकूर फॉर्म्युलाप्रमाणे रोहिणी आयोगाची अंमलबजावणी करण्यासाठी कायदा करणे, असे अत्यंत महत्त्वपूर्ण कायदे करण्यासाठी आमचे लोकसभेचे उमेदवार जे निवडून येतील ते लोकसभेमध्ये अशा प्रकारचे कायदे करण्यासाठी प्रयत्न करतील. इथे सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये माननीय रवींद्र सोलंकर यांना आम्ही ओबीसी राजकीय आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून उभे केलेले आहे. रवींद्र सोलंकर हे गेल्या 20-25 वर्षापासून जीवनदानी कार्यकर्ता म्हणून पूर्ण वेळ कार्यकर्ता हे ओबीसी चळवळीमध्ये आणि फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये काम करतायत. रवींद्र सोलंकर हे अनेक याच्या आधी त्यांनी काही निवडणुका लढवलेल्या आहेत, त्यांना त्याचा अनुभव आहे आणि सांगली जिल्ह्यामध्ये केवळ सांगली जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रातही त्यांचं बरंच काम आहे. ते मूळचे सांगली जिल्ह्यातले असल्यामुळे निवडणुकीच्या आधी ते सांगलीतच राहणार आणि निवडणुकीनंतरही ते सांगलीतच राहणार. त्यामुळे सांगलीच्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी ते इथे सांगलीमध्ये किंवा जतमध्ये इथं जनतेला उपलब्ध होणार आहे. आतापर्यंत त्यांनी जनतेच्या प्रश्नावर अनेक आंदोलनं केली आहेत, ओबीसी चळवळीच्या प्रश्नावर आंदोलनं केलेली आहेत. निवडून येवो अथवा न येवो, आमचे रवींद्र सोलंकर हे उमेदवार आयुष्यभर कार्यकर्ता म्हणून लोकांच्या प्रश्नासाठी लढत राहणार याची आम्हाला खात्री आहे. आणि म्हणून सांगली लोकसभा मतदारसंघातील जनतेने रवींद्र सोलंकर यांना मोठ्या बहुमताने निवडून द्यावं अशी मी अध्यक्ष म्हणून विनंती करत आहे. धन्यवाद.
मी रवींद्र सोलंकर, सांगली लोकसभेचं 2024चा ओबीसी राजकीय आघाडी पुरस्कृत उमेदवार. मी प्राध्यापक श्रावण देवरे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवत आहे. ओबीसी राजकीय आघाडीचा उद्देश आहे की हे एक जनआंदोलन आहे आणि या जन आंदोलनात निवडणूक लढवणे हा एक भाग आहे म्हणून आम्ही लढवत आहे. आणि स्वाभिमानी मतदार निर्माण करणं, स्वाभिमानी नेतृत्व निर्माण करण्याचा कारखाना उघडलेला आहे. प्राध्यापक श्रावण देवरे साहेबांनी या बहुजन समाजातील कुणाला लाचार न होता, कुणाला तिकीट न मागता आपलं स्वतःची पार्टी तयार करून आपण स्वतःचे मतदाररूपी सर्वांचा आशीर्वाद घेऊन नेतृत्व करण्याची संधी माझ्यासारख्या व्यक्तीला सुद्धा देण्याचा त्यांचा नेहमीच मानस राहिलेला आहे आणि ते करत आहेत. तर स्वाभिमानी मतदार, स्वाभिमानी समाज आणि स्वाभिमानी नेतृत्व निर्माण करण्यासाठी, समाजाची बुद्धी, समाजाचा पैसा आणि समाजाचं संघटन निर्माण करण्यासाठी हे आम्ही स्वाभिमानी मतदारांना आजमावण्यासाठी यामध्ये रिंगणात उतरलेलो आहे. तर ह्याच्यामध्ये आम्हाला आमचा घर टू घर आणि होम टू होम संपर्क असल्यामुळे आम्हाला ह्यात यश भरघोस मिळेल असे आम्ही अपेक्षा बाळगतो.
चिन्ह चिन्ह.
माझं मतपत्रिकेतील क्रमांक आहे 16 व चिन्ह आहे रोड रोलर. 7 मेला हे मतदान आहे, तर मतदानरूपी आशीर्वाद सर्वांनी द्यावा अशी मी सर्व स्वाभिमानी मतदारांना विनंती करत आहे.
आज ह्या ठिकाणी आपले राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक श्रावण देवरे साहेब इथं उपस्थित आहेत. त्यांच्यासमोर आपण जे पत्रकार परिषद जे इथे घेतलेले आहे त्या म्हणजे आपले उमेदवार जे सांगली 44 लोकसभा हे जे मतदारसंघ आहे हे जे उमेदवार आहेत श्री रवींद्र चंद्र सोलंकर हे उमेदवार आहेत. त्या एक उमेदवार असा म्हणजे आमचे राष्ट्रीय अध्यक्षाने जे उमेदवार असं एक म्हणजे तळागाळातला उमेदवार जेणेकरून मला शेतकरी कुटुंबातला म्हणजे वंचित म्हणजे पिछडा वर्ग ह्या समाजामधून एक उमेदवार निवडलेला आहे. आणि हे मला म्हणजे एक अभिमानाची गोष्ट वाटते की आजपर्यंत सांगली जिल्ह्यामध्ये जे खासदार झालेले आहेत सांगली जिल्ह्यामध्ये ते प्रस्थापित घराणेशाही आणि ह्याच्या व्यतिरिक्त गरीब खासदार आजपर्यंत कोणी इथं झालेलं नाही. एक उमेदवार दिल्यामुळे हे आपल्या सांगलीकरांचे जे नागरिक आहेत, इथली जी जनता आहे, हे एक अभिमानाची गोष्ट आहे. म्हणजे ओबीसी राजकीय आघाडीने जे दिलेले आहे ते जनता यांना 7 मे रोजी मतदान आहे, त्या मतदानामध्ये त्यांना भरघोस मतदान करून त्यांना प्रचंड मताने विजय करतील असं मला विश्वास आहे.
ओके.
तुमच्या संघटनेचं.
हां.